मी गरीब बाई आहे, रानमून बाई आहे. घरचा माणूस आता पाच तीस चाळीस वर्षापासून वारलेला आहे. मी पोऱ्याला लहानच्या मोठं केलं, धुणं भांडे करती गावामध्ये, कामधंदा करून सनी पोट भरती, पोऱ्याला बी पोसती. आणि या मध्ये माझी घटना घडली. माझ्या सुनेला सकाळी सहा वाजायला उठली, दारामध्ये दार उघडायला गेली, तीच जाऊन पडली, दुखापत झाली. इतकी दुखापत झालेली आहे तर तिला आता उठता बी येत नाही आणि बसता बी येत नाही. पायाला मुक्का मार लागून गेलेला आहे.
ताईला शासनाकडून तात्काळ मदत मिळावी
मला मला तातडीने मला काहीतरी एवढं तेवढी तरी मदत भेटली पाहिजे, कारण माझा कमवता कोणीच नाही.
अशी ताईंची इच्छा आहे.
माझा एक पोरगा आहे, त्याचं बी म्हणजे दुखा दुखी सुखी जीव आहे माझ्या पोऱ्याचा बी.
चालेल ताई.
त्याची बी काही एवढी कमाई होत नाही. माझ्या धुण्या भांड्यावर चालतं लागलं तर गावात चौकशी करू शकता तुम्ही, मी धुणे भांडे करते का नाही.
बस ताई.
मला.